नमस्कार, मी ॲडव्होकेट अमित गजानन थिटे, राहणार शिवाजीनगर. गेली कित्येक वर्ष मी जनता सहकारी बँकेचा खातेदार आहे. मी सभासदसुद्धा आहे जनता सहकारी बँकेत. मी, माझे वडील आणि माझी मिसेस हे गेली कित्येक वर्षापासून या बँकेचा सभासद आहे आणि खातेदार आहे. बँकेने यावर्षी अमृत कुंभ मुदत ठेव योजना, त्याचा कालावधी आहे 90 दिवसाचा, ती अल्प ठेव मुदत आहे आणि त्याचा जो व्याजदर आहे तो 5.60% सर्वसाधारण ठेवीदार आणि 6.10% हा ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. त्याचप्रमाणे अमृत वृष्टी ती ही मुदत ठेव योजना, त्याचा कालावधी आहे 444 दिवसाचा. त्याचं मासिक, त्रैमासिक पुनर्गुंतवणूक पर्यायसुद्धा त्याचे उपलब्ध आहेत. त्याचा व्याजदर आहे 7.60% हा सर्वसाधारण ठेवीदारांसाठी आणि 8.10% हा ज्येष्ठ नागरिकांसाठी. ही बँकेने नवीन वर्षात 2025मध्ये ही या दोन ठेवी आणलेल्या आहेत. त्याचे व्याजदरसुद्धा कम्पेअर टू अदर बँक्स किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन हे खूप अट्रॅक्टिव्ह आहेत आणि त्याचे रिस्क फॅक्टर कुठलाही नाही आहे. तर माझी अशी नम्र विनंती आहे की या अमृत कुंभ व अमृत वृष्टी या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि बँकेचा जो आजपर्यंत जो सगळा बँकिंग बिझनेस सर्व्हिसेस आहे त्याला वृद्धिंगत करावा, ही नम्र विनंती.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.